मी ॲक्टर यासाठी बनलो कारण की माझी एक अडचण होती. मी एक इंट्रोवर्ट होतो. मी माझ्या कुटुंबात सर्वात लहान होतो. मला इतके प्रेम मिळाले की जेव्हा मी घरातून बाहेर जायचो तेव्हा मला माहीत नव्हते की लोकांसोबत कसे बोलले जाते. तर त्या लाडाने, प्रेमाने मी एक लाजणारा आणि इंट्रोवर्ट मुलगा बनलो. मला आतासुद्धा बोलता येत नाही. मला स्टेजची भीती वाटते. एक ॲक्टर म्हणून मी त्या सर्व फॅसिनेटिंग कॅरेक्टरच्या मागे लपून जातो जे कॉन्फिडंट दिसून येतात. मला याचा पूर्ण विश्वास आहे की जेव्हा मी तुमच्या वयाचा होतो तेव्हा मी इतका हुशार नव्हतो जितके तुम्ही लोक आहात. तुम्हाला आधीपासूनच माहिती आहे की चढाओढ, कॉम्पिटिशन काय असते. तुम्हाला हार्डवर्क, चिकाटी, व्हिजन, फोकस, आत्मविश्वास यांसारख्या गोष्टींची किंमत आधीपासूनच माहिती आहे. तर मला याबाबत बोलण्याची काहीच गरज नाही आहे. मला फक्त तुमच्यासोबत दोन गोष्टींबद्दल बोलायचं आहे. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि तुमच्या स्वप्नांना वास्तवात जगा. जेव्हा मी माझ्या करिअरची सुरुवात करत होतो तेव्हा दुर्दैवाने दोन गोष्टी मला कोणीच नाही सांगितल्या आणि त्या दोन गोष्टी आहेत यशाच्या बाबतीत एक सर्वात मोठं खोटं आणि एक सर्वात मोठं सत्य. सर्वात मोठं खोटं हे आहे की money plus recognition is equal to happiness is equal to success. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलोय. जेव्हा मी मोठा होत होतो तेव्हा पैसे ही आमची सर्वात मोठी अडचण होती. पैशामुळे मला खूप फरक पडत होता आणि माझ्या कुटुंबाच्या तीन पिढ्या होत्या. कधी याची जाणीव केलीच नाही की प्रसिद्धी काय असते. तर मुळात पैसा आणि ओळख दोन्हींची कमतरता होती जे मला हवे होते. माझी सुरुवातच एक अपयशी म्हणून झाली. माझ्या फॅमिलीने मला सांगितले की मला इंजिनियर बनावं लागेल. मेडिकल फील्ड माझ्या बहिणीसाठी बुकिंग होती. तर एकदा की मी इंजिनियर बनलो तर मी सिव्हिल सर्व्हिसेसची परीक्षा देऊ शकत होतो आणि कदाचित त्यानंतर आनंदाचे सर्व दरवाजे उघडले गेले असते आणि मी कायमस्वरूपी यशस्वी आणि कायमस्वरूपी आनंदी राहू शकलो असतो. तर जेव्हा मी मोठा होत होतो तर अशी माझी कंडिशनिंग झाली होती. तर मी माझ्या अभ्यासात खूप हुशार बनलो. दहावीच्या परीक्षेत मी खूप चांगले मार्क आणले आणि नंतर मी बारावीसाठी दिल्लीला गेलो. तिथे मी एका चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले आणि विद्या मंदिर, फिटजीसारख्या खूप कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये पण ॲडमिशन घेतले. त्यावेळी मी माझ्यासारख्याच तीन इच्छुक लोकांसोबत रूम शेअर करत होतो. याचा अर्थ तिथे स्वतःचे कॉलेज असाइनमेंट पूर्ण केल्यानंतर, इंजिनिअरिंग एंट्रन्स एक्झामचा अभ्यास केल्यानंतर मला माझे कपडे धुवावे लागत होते, स्वतःसाठी जेवण बनवावे लागत असे. पण मी याची कधी तक्रार नव्हतो करत, कारण की मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच यशस्वी व्यक्ती बनण्याच्या एकदम जवळ होतो.
तर अखेर मी खूप साऱ्या इंजिनिअरिंग कॉलेजसाठी सिलेक्ट झालो आणि मी ठरवले की मी दिल्ली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेईल. माझ्या कुटुंबात आनंदाचे वातावरण होते. शेवटी मी आता थांबून श्वास घेऊ शकत होतो. मी स्वतःला बोलत होतो की तुला माहिती आहे, तू करून दाखवले, तुला तर आनंदी व्हायला पाहिजे. पण यामुळे काम बनल्यासारखे वाटत नव्हते. काही ना काहीतरी उणीव होतीच. एका उदासीनतेची जाणीव होत होती. तर मी विचार केला की कदाचित मला आणखीन मोठ्या यशाची गरज आहे. जेव्हा मी अठरा एकोणीस वर्षाचा होतो तर कोणत्या तरी कारणामुळे मला भविष्यात वर्तमानापेक्षा जास्त आनंद आणि जास्त यश दिसत होते. तेव्हा मी सिव्हिल सर्व्हिसेसच्या परीक्षेची तयारी करायला सुरुवात केली. मी असे मानत होतो की मी हे पास करून घेईल, पण मी बोर झालो आणि यू पी एस सीची परीक्षा अजून दूर होती. या दरम्यान मला थिएटर करण्याचा विचार आला आणि मी विचार केला की मला माझा लाजाळूपणा संपवण्यासाठी डान्स शिकला पाहिजे. आणि एक कारण हे पण होतं की माझ्या इंजिनिअरिंग फील्डमध्ये एक पण मुलगी नव्हती. मला एक धोक्याप्रमाणे जाणीव झाली. तुम्ही एंट्रन्स परीक्षा क्रॅक करतात आणि तुम्हाला समजते की तिथे एकही मुलगी नाही आहे. तर कोणीतरी मला सांगितले की डान्स स्कूलमध्ये खूप चांगल्या दिसणाऱ्या मुली आहेत. तर मी विचार केला की चला तिथे जाऊयात. तर जेव्हा मी परफॉर्मिंग आर्ट सुरू केला तेव्हा मी एका गोष्टीसाठी ठाम होतो, ती ही की हे मला खूप आवडत होतं. आणि तीन वर्षानंतर मी कॅम्पसमध्ये बसून हा विचार करत होतो की ठीक आहे, मला परफॉर्मिंग आर्ट खूप आवडते आणि एकूण सर्व मला पैसा आणि ओळखच तर पाहिजे, तर का नाही मी एक फिल्म स्टारच बनावे. मी खूप सिरियस होतो. तिसऱ्या वर्षात मी इंजिनिअरिंग सोडून दिली. मी डिग्रीपासून इंजिनिअरिंग डिग्रीपासून फक्त दोन सेमिस्टर दूर होतो. मी मुंबईला परत आलो आणि पूर्णपणे थिएटरमध्ये घुसलो आणि ॲक्टर बनण्यासाठी ज्या स्किलची गरज होती त्या स्किल्स शिकायला सुरुवात केली. त्यावेळी मी फक्त एक सिंगल रूम किचनमध्ये सहा दुसऱ्या मुलांसोबत राहत होतो. पण यावेळी मी तयार होतो. या वेळेत फरक होता तो हा की मी खूप जोशात होतो. माझा सेल्फ रिस्पेक्ट दावणीला बांधला गेला होता. त्यामुळे मला प्रत्येकाला एक गोष्ट सिद्ध करून दाखवायची होती. मला माझ्या कुटुंबाला एक गोष्ट सिद्ध करून दाखवायची होती आणि सर्वात महत्त्वाचे की मला स्वतःला एक गोष्ट सिद्ध करून दाखवायची होती. आणि ही ती वेळ होती जेव्हा मी एक बॅकग्राऊंड डान्सर होतो. मी त्या प्रत्येक स्टार मागे डान्स करत होतो ज्याबद्दल तुम्ही विचार करू शकतात. शाहरुख खान, शाहिद कपूर, प्रत्येक जण. आणि मी त्यांच्या मागे डान्स करताना हा विचार करायचो की मी फक्त तीन पावले तर दूर आहे, मला फक्त तिथपर्यंत तर जायचंय जिथे तो स्टार डान्स करत आहे आणि मग नंतर माझ्या आयुष्याची प्रत्येक गोष्ट व्यवस्थित होऊन जाईल. तर असेच चालू राहिले आणि दोन वर्षानंतर कल्पना करा बरं काय, मला माझा पहिला ब्रेक मिळाला. मी एका पहिल्या प्राईम टाईम टी व्ही शोसाठी सिलेक्ट झालो होतो. हा खरोखरच एक मोठा ब्रेक होता, कारण की मी पैसे कमवायला सुरुवात करून दिली होती आणि लोकांनी मला ओळखायला सुरुवात केली होती. इमानदारीने सांगू, मी मुद्दाम मॉलला फिरायला जायचो, कारण की लोकांनी मला बघावं, स्माईल करावं, माझा ऑटोग्राफ घ्यावा. आणि मी स्वतःला पहिल्यांदा टी व्हीवर बघत होतो. तुम्हाला जरासुद्धा कल्पना नाही आहे की माझ्यासारखा माणूस स्वतःला टी व्हीवर बघतो तेव्हा कसे वाटते. मी रोज स्वतःला टी व्हीवर बघत होतो. ही खूप मोठी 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 नशा होती. मी हे पण बघितले की माझे मित्र जे माझ्या या प्रवासात माझ्यासोबत नव्हते ते सुद्धा अचानक दिसू लागले. तो शो खूप पॉप्युलर बनला. मी खूप पैसे कमावू लागलो होतो. एक वेळ अशी पण आली की मला पैशाने फरक पडणे बंद झाले आणि मी आणखीनच जास्त पॉप्युलर बनतच गेलो. आता मी त्या मॉल्समध्ये नव्हतो जाऊ शकत जिथे मी एकटा जात होतो, तर मला कोणाची तरी गरज होती जो मला लोकांपासून वाचवेल. तुम्ही समजत आहात ना मी काय बोलतोय? मी स्वतःसाठी पहिला ड्रीम हाऊस विकत घेतला. मी स्वतःसाठी पहिली ड्रीम कार विकत घेतली. आणि आता मी तुम्हाला हे सांगतो की जितके मला आता फिमेल अट्रॅक्शन मिळत होते तितके माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजचे माझे मित्र फक्त स्वप्नातच विचार करू शकत होते. माझी खूप चांगली वेळ आली होती आणि तेव्हाच काहीतरी विचित्र गोष्ट माझ्यासोबत घडते. मला या फेम आणि पैशाची सवय होऊन जाते आणि मी पुन्हा धोका मिळाल्यासारखी जाणीव करू लागतो. जे स्वप्न मी जगत होतो, मी त्याच्यासाठी दहा ते पंधरा वर्षे वाट बघितली होती. मला आनंदाचे आणि यशाचे वचन दिले गेले होते, पण या गोष्टी माझ्याजवळ फक्त काही दिवसच राहिल्या. मी आनंदी नव्हतो. असे कसे होऊ शकते? मला यशाचे हे स्वरूप चांगले नाही वाटले. मला पुन्हा वर्तमानापेक्षा भविष्यात जास्त यश आणि आनंद दिसू लागला. तेव्हा मी ठरवले की मी अजून दुसरे काहीतरी करेल. आता येते दुसरी गोष्ट, सर्वात मोठे सत्य. मला असे समजले की आपल्याला ज्या गोष्टी मोठ्या दिसतात त्या जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा असे समजते की त्या खरं पाहता मोठ्या नाही आहेत. आपल्या भूतकाळात बघितल्यानंतर मला याची जाणीव झाली की छोट्या छोट्या गोष्टीच खूप मोठ्या गोष्टी होत्या. इतक्या वर्षांमध्ये माझ्यात याचीच आवड होती की पुढे काय होणार आहे. मी फ्लो चार्ट काढत बसायचो की हे झालं तर हे करेल आणि सहा महिन्यात मी इथे पोहोचेल. मला माझ्या आयुष्याला कंट्रोलमध्ये ठेवायचे होते. माझ्या भविष्याला घेऊन माझ्या डोक्यात वेड भरलं होतं. मी भूतकाळाची पूर्ण जबाबदारी तर घेतच होतो, पण मी भूतकाळ आणि भविष्याच्या मधोमध लटकत राहिलो होतो आणि वर्तमानात जगणे विसरून गेलो होतो. मला समजले की जेव्हा मी स्टेजवर किंवा कॅमेऱ्यासमोर परफॉर्म करतो तेव्हा खूप जास्त उत्सुक असतो. मी त्यात इतके गुंग होऊन जातो की मला भूतकाळ आणि भविष्याची कोणतीच काळजी नाही राहत.
मी बस फक्त त्या क्षणाला जगत असतो आणि जेव्हा मी परफॉर्म करत असायचो तेव्हा खऱ्या अर्थाने मी जिवंत असायचो. आणि पहिल्यांदा, माझ्यावर विश्वास ठेवा की पहिल्यांदा मी हे समजून घेतले की यशाचा खरा अर्थ काय असतो. हे पैसे आणि ओळख नव्हता, हा वर्तमान काळ होता आणि उत्सुकता होती. जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा चार वाजेपासून ते साडेपाच वाजेपर्यंतची वेळ अशी होती जेव्हा मला बाहेर जाण्याची आणि खेळण्याची परमिशन होती. मला इंजिनियर बनायला सांगितले गेले होते, पण मी त्यावेळी एकूण फक्त चार वाजायची वाट बघत होतो आणि चार वाजता क्षणी मी बाहेर जाऊन खेळायचो. तो दीड तास मला पाच मिनिटासारखा वाटायचा. मी ही गोष्ट तेव्हा नाही समजू शकलो, पण आत्ता खूप प्रामाणिकपणे आणि खूप आत्मविश्वासाने मी तुम्हाला हे बोलू शकतो की मी तो चार वाजेपासून ते साडेपाच वाजेपर्यंतचा वेळ आत्ता सध्या मागील पाच वर्षापासून जगत आहे. कॉज आणि इफेक्ट या वेगवेगळ्या गोष्टी नाही आहेत. एक्साइटमेंटच कॉज आहे, एक्साइटमेंटच इफेक्ट आहे. तर पाच वर्षानंतर मी इथे आहे आणि माझ्याजवळ खूप पैसे आणि ओळख आहे, पण आत्ता माझ्या आयुष्यात पैसे आणि ओळखीची काहीच लायकी नाही आहे.